भिवंडीमध्ये भोंदू बाबानं महिलेला तब्बल पावणे नऊ लाखांचा गंडा घातल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली. आजारी पतीवर असलेली काळी जादू उतरवण्याच्या बहाण्यानं भोंदू बाबानं तिची फसवणूक केल्याचं समजतंय. भोंदू बाबा फसवत असल्याचं लक्षात येताच महिलेने अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या मुक्ता दाभोळकर यांच्याशी संपर्क साधला.
शांतीनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये हजरत बाबाला अटक करण्यात आली असून आज रोजी पोलीस कस्टडीकरता न्यायालयात हजर केले होते. त्यांचा पंधरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि पुढील तपास चालू आहे. या महिलेकडून आत्तापर्यंत त्यांना आठ लाख सत्याऐंशी हजार रुपये अशा प्रकारे उकळलेले आहेत.
भिवंडीतीलच एका भोंदू बाबाकडून त्यांची फसवणूक झालेली होती. जवळजवळ आठ साडेआठ लाख रुपयांची फसवणूक त्यांची झालेली आहे. त्यांच्या मुलावर आणि त्यांच्या पतीवर काही जादूटोणा झालेला आहे. अशा प्रकारची त्यांना भीती दाखवण्यात आली आणि या भीतीच्या माध्यमातून त्यांच्याकडून पैसे उकळण्यात आले. काही अघोरी प्रकार देखील करण्यात आलेला आहे. पोलीस या प्रशासनाने या बाबतीमध्ये अधिकचा तपास करावा, परंतु या महिलेची खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक फसवणूक झालेली आम्हाला दिसून आली.